जिल्ह्यातील जातीनिहाय सर्वेक्षणाला नागरिकांनी सहकार्य करावे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे जिल्हावासियांना आवाहन. जिल्ह्यात जातनिहाय सर्वेक्षण घरोघरी जाऊन करण्यात येत आहे. यात नागरिकांशी निगडीत अन्य माहितीही घेण्यात येत आहे. नागरिकांनीही माहिती घेण्यासाठी आलेल्या प्रगणकाला योग्य माहिती देऊन सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. सर्वेक्षणाच्या माध्यमातून जिल्ह्यातील 1306 गावांमध्ये 5,64,572 घरांपर्यंत पोहोचण्यात येणार आहे. यात 28,51,802 लोकसंख्येचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. आतापर्यंत 87% सर्वेक्षण पूर्ण झाले असून 4,91,067 घरांचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. येत्या 2 दिवसात सर्वेक्षण पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी काल 29 डिसेंबरला जातनिहाय सर्वेक्षणाचा तहसीलदारांकडून आढावा घेतला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, मुख्याधिकारी गणेश पांडे आदी उपस्थित होते.